दिवाळी म्हटलं की चकली, लाडू, शंकरपाळी, करंजी हे पदार्थ येतातच, पण त्यासोबतच अत्यंत महत्त्वाचा पदार्थ तो म्हणजे सर्वांचा आवडता मस्त असा चटपटीत चिवडा. झटपट होणारा आणि कमी तेलकट असा चिवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. बरेच वेळेला काय होतं की आपण चिवडा ज्यावेळी बनवतो तेव्हा त्याचा मसाला जो आहे तो पोह्यांना व्यवस्थित लागला जात नाही किंवा ज्यावेळी संपतो तर तो खाली तळाला सगळा मसाला लाग बसलेला असतो. तर ते होऊ नये म्हणून सुद्धा मी तुम्हाला काही टिप्स देणार आहे, त्यामुळे आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया शुभप्रिया मेजवानीच्या दिवाळी पदार्थांच्या सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर जास्त वेळ न घालवता चला आपण आज मस्त असा चटपटीत चिवडा कसा बनवायचा पाहूयात. तर त्यासाठी मी भाजके पोहे घेतलेले आहेत. हे बघू शकता असे भाजके पोहे आहेत. हे पोहे जे आहेत ना ते दोन प्रकारचे येतात. हे असे चपटे एक येतात आणि दुसरे असतात ते आपले मुरमुरे वगैरे असतात ना त्या टाईपमध्येच दुसरे भाजके पोहे येतात. ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा हे सुद्धा घेऊ शकता. तर हे पोहे आहे ना मी व्यवस्थित चाळून निवडून घेतलेले आहेत. चाळायचं ह्याच्यासाठी की ह्याच्यामध्ये पावडर असते, म्हणजे ते असे दाबून दाबून भरलेले असतात ना तर त्याचा चुरा झालेला असतो आणि शिवाय करपलेले सुद्धा काही पोहे असतात तर ते आपण काढून घ्यायचे आहेत. आता हे इथे मी भाजून घेणार आहे, पण तुम्हाला जर भाजायचे नसतील ना तर तुम्ही एक दोन तास उन्हामध्ये सुद्धा हे ठेवू शकता. तर इथे गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅन गरम झालं की ह्यात थोडे थोडे पोहे घालून आहे ना आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत. म्हणजे अगदी जास्त भाजण्याची गरज नाहीये, हलके गरम होतील ना एवढेच आपल्याला हे परतायचे आहेत. आणि भाजायचे नसतील तर मी मघाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही एक दोन तास आहे ना कडकडीत उन्हामध्ये हे फक्त तापवून घेतलेत ना तरी चालतील. तर इथे पोहे जे आहेत ते आपण भाजून घेतलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही रंग वगैरे काही बदललेला नाहीये, फक्त असे हाताला गरम लागायला लागले ना की ते काढून घ्यायचे. आता आपण हे काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व पोहे जे आहेत ते भाजून घेऊयात. सर्व पोहे जे आहेत ते आपण थोडेसे भाजून घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथे गॅसवर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता आपण बाकीचं जे साहित्य आहे ते तळून घेणार आहोत. तर तेल जे आहे ते तापलेलं आहे आणि सर्वात आधी आहे ना इथे मी मक्याचे पोहे घेतलेले आहेत. हे एक साधारण पन्नास ग्रॅम इतके मक्याचे पोहे आहेत ते तळून घेणार आहोत. चिवड्यामध्ये आहेत ना मक्याचे पोहे आहेत ना खूप छान लागतात त्यामुळे, आणि त्यासोबतच अशा प्रकारची एक चाळण घेतलेली आहे. ह्याने काय होतं की आपण जे काही तळतोय ना पोहे वगैरे ते पटकन आपल्याला काढता येतात आणि करपत नाहीत. महत्वाचं म्हणजे थोडे थोडे पोहे टाकून आपण हे छान तळून घेऊयात.
हे सर्व तेल निथळून आहे ना एका दुसऱ्या ताटामध्ये मी हे काढून घेते. तुमच्याकडे जर अशा पद्धतीची चाळण नसेल ना तर मोठा झारा असतो ना, त्या झाऱ्यात सुद्धा जे तळलं ना तरी चालेल. आता हे अशाच पद्धतीने सर्व हे मक्याचे पोहे जे आहेत ते मी तळून घेते. हे सर्व पदार्थ तळत असताना ना आपल्याला गॅस जो आहे की नाही तो मध्यम ते कमीच ठेवायचा आहे, म्हणजे पदार्थ छान असे खरपूस आपले तळले जातात. मक्याचे पोहे जे आहेत ते आपले पूर्णपणे तळून झालेले आहेत. आता आपण ह्याच तेलामध्ये ना मिरची जी आहे ती तळून घेऊयात. तर ह्यातच मी मिरची घालते. मिरची तुमच्या आवडीप्रमाणे किती घालायची कमी जास्त. आणि आपल्याला मिरची जी आहे ना ती छान अशी तळून घ्यायची आहे, चांगली त्याला मिरचीला कुरकुरीतपणा आला पाहिजे, कारण जर मिरची मऊ राहिली ना तर चिवडा जो आहे तो आपला मऊ पडतो, जास्त दिवस कुरकुरीत राहत नाही. आपली मिरची जी आहे ती तळून झालेली आहे, बघा पूर्ण याचा रंग सुद्धा बदललेला आहे आणि ही कडक झालेली आहे. आता हे बघू शकता. आता काढून घेऊयात. आता ह्यातच आपण शेंगदाणे सुद्धा घालूयात. शेंगदाणे सुद्धा छान असे खरपूस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि ह्या चिवड्यासाठी जे काही साहित्य वापरतेय त्याचं प्रमाण जे आहे तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल किंवा आपण खाली डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिलेलं आहे, तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला जर दिवाळीच्या कोणत्याही पदार्थाची रेसिपी किंवा त्याचं साहित्य प्रमाण जर हवं असेल ना तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय ना त्याच्यावर मेसेज करा, किंवा मग आपण डिस्क्रिप्शन मध्ये एक व्हॉट्सअपची ग्रुपची लिंक सुद्धा दिलेली आहे, तो ग्रुप जॉईन करून तुम्ही तिथे सुद्धा मला कोणत्याही रेसिपी संदर्भात प्रश्न विचारू शकता. फक्त मेसेज करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, कॉल कोणीही करू नका. तर इथे शेंगदाणे सुद्धा आपले छान असे खरपूस भाजले गेलेले आहेत. आता आपण काढून घेऊयात. तर पाहू शकता शेंगदाणे आपले भाजले गेलेले आहेत. म्हणजे भाज शेंगदाणे व्यवस्थित खरपूस तळले गेले कसं ओळखायचं, तर इथे तुम्ही नीट जर पाहिलं तर आपले शेंगदाणे जे आहेत ते मधून फुटलेले आहेत आणि रंग सुद्धा शेंगदाण्याचा बदललेला आहे. आता हे काढून घेऊयात आपण. आता ह्याच तेलात आपण खोबरं जे आहे ते सुद्धा तळून घेऊयात. आता खोबरं तळताना आहे ना गॅस जो आहे तो पूर्णपणे बारीक ठेवायचा आहे, कारण की खोबरं आहे ना लगेच लाल होतं, त्यामुळे पूर्ण कमी गॅसवर आपल्याला खोबरं हे तळून घ्यायचं आहे. तर इथे खोबरं सुद्धा आपलं तळलं गेलेलं आहे, पाहू शकता असा रंग आलेला आहे, साधारण असा गोल्डन ब्राऊन रंगावर आपण हे तळून घ्यायचं आहे. छान असं खरपूस चिवड्यामध्ये छान लागतं हे. आता ह्यातच आपण घालणार आहोत कढीपत्ता, तर तो सुद्धा आपण तेलामध्ये टाकूयात. कढीपत्ता तेलामध्ये टाकताना थोडीशी काळजी घ्यायची आहे, कारण तो खूप असा उडतो, किंवा मग तुम्ही कढीपत्ता थोडासा वाळवून घेतलात ना तरीही चालेल.
आणि कढीपत्ता सुद्धा आपल्याला छान असा कुरकुरीत होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. आपण मिरची आणि कढीपत्ता ज्यावेळी तळतो की नाही तर तो अगदी कुरकुरीत होईपर्यंतच तळायचा आहे दोन्ही सुद्धा. कारण काय होतं, ह्याच्यात जर मॉइश्चर राहिलं, ओलावा राहिला ना आणि कढीपत्ता किंवा मिरची व्यवस्थित तळली गेली नाही तर आपला चिवडा जो आहे तो मऊ पडतो लगेच, तो जास्त दिवस टिकणार नाही चिवडा, त्यामुळे तो व्यवस्थितच तळून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता सुद्धा आपला छान असा तळून झालेला आहे आणि बघा छान त्याचा आवाज तुम्हाला येतोय का? आवाजावरून कळतंय किती छान कुरकुरीत तळला गेलाय ते. हे बघा, अशा पद्धतीनेच तळून घ्यायचं आहे. काढून घेऊयात आपण. तर आता इथे आपला हा शेवटचा पदार्थ तळायचा राहिलेला आहे आणि तो म्हणजे भाजकी डाळ. ह्याला डाळवं म्हणतात, फुटाण्याची डाळ म्हणतात. तर ती सुद्धा आपल्याला थोडीशी तळून घ्यायची आहे. मुळात ही भाजलेली असते त्यामुळे जास्त तळण्याची गरज नाही, पण तळल्यामुळे काय होतं, छान असा कुरकुरीतपणा आहे ना ह्या डाळीला येतो. तर इथे ही आपली डाळ सुद्धा तळून झालेली आहे, तर काढून घेऊयात. सर्व पदार्थ जे आहेत ते आपले तळून झालेले आहेत आणि ह्या कढईमध्ये जे तेल आहे ना ते खूप जास्त आहे, आपल्याला फोडणी करायची आहे. तर ह्यातलं तेल आहे ना मी थोडंसं कमी करून घेते. तर इथे पाहू शकता इतकं तेल घेतलेलं आहे, साधारण अर्धी ते पाऊण वाटी इतकं तेल जे आहे ते मी ह्या कढईत ठेवलेलं आहे. आता हे तेल कडकडीत गरम आहे त्यामुळे गॅस जो आहे तो मी बंद करते. आपण गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर हा मसाला जो आहे हा चिवडा मसाला घेतलेला आहे, तो मसाला आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तर हा आपण घरी चिवडा मसाला तयार केलेला आहे आणि ह्याची रेसिपी आपण आधीच आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. तुम्ही जर पाहिली नसेल तर त्याची लिंक जी आहे ती वर आय बटनला देते, पाहू शकता. खूप छान मसाला होतो, चटपटीत आणि खूप चवीला छानच हा मसाला तयार होतो. त्याचा चिवडा जो आहे तो अगदी रुचकर असा लागतो. तर आता हा मसाला जो आहे तो आपण ह्या तेलामध्ये टाकूयात. गॅस बंद आहे आणि हा थोडासा मिक्स करून घेऊयात. आणि ही फोडणी जी आहे ती आपल्याला थोडीशी थंड करून घ्यायची आहे, एकदम गरम गरम आपल्याला पोह्यावर घालायची नाही. तर आपली फोडणी जी आहे ती थोडीफार थंड झालेली आहे. आता आपण ही ह्या पोह्यावर टाकून घेऊया जे आपण भाजून घेतले होते त्याच्यावर. आता ही फोडणी जी आहे ती आपल्याला ह्या पोह्यांना आहे ना व्यवस्थित लावून घ्यायची आहे. तर आपण ही फोडणी जी आहे ती थोडी थंड झाल्यावर आपण ह्या पोह्यामध्ये घातलेली आहे, गरम गरम घालायची नाही. आणि जर तुम्ही फोडणी लवकर थंड व्हावी म्हणून जर फॅन वगैरे लाव लावणार असाल ना तर अजिबात लावू नका. कारण काय आहे की आपण जे पदार्थ बाकीचे जे तळून घेतलेले आहेत ना मक्याचे पोहे वगैरे, तर ते सादळण्याची शक्यता असते, म्हणजे मऊ पडायची शक्यता असते. त्यामुळे ही फॅन न लावता असेच थोडीशी थंड होऊन द्यायची.
आणि नंतर ह्या पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. फोडणी जी आहे ती आपण मिक्स करून घेतलेली आहे, पण ती इथे पाहू शकता पोह्यांना सगळीकडे व्यवस्थित लागलेली नाही. अशा अजूनही कुठे कुठे आपल्याला ह्या फोडणीच्या गाठी दिसत आहे मसाल्याच्या. तर काय करायचं, अतिशय हलक्या हाताने आहे ना सर्व मसाला अशा पद्धतीने ना चोळून चोळून ह्या पोह्यांना लावायचा. ह्याने काय होतं माहितीये का, आपण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे बऱ्याच वेळेला काय होतं की चिवडा संपत आला ना की सगळा मसाला जो आहे तो तळाला जाऊन बसतो. तर ते होऊ नये ना म्हणून अशा पद्धतीने आपण ह्या पोह्यांना लावून घ्यायचा आहे. बघा पोह्यांना कसा छान लागला जातोय, पोहे व्यवस्थित त्या मसाल्यात कोट होतात आणि त्यामुळे की नाही आपला चिवडाही खूप छान लागतो चवीला. बरेच जण आहे ना चिवडा करताना आहे ना हा मसाला ज्यावेळी आपण पोह्यांना लावून घेतो ना त्यावेळी पिठी साखर घालतात, तर मी घालत नाहीये. त्याचं कारण म्हणजे आपण ज्यावेळी हा मसाला तयार केलाय ना चिवड्याचा तर त्याच्यामध्ये साखरेचा वापर केलेला आहे, त्यामुळे मी घालत नाहीये. आणि त्यासोबतच ह्याच्यात मी मीठ सुद्धा घालत नाहीये, कारण आपल्या चिवड्या मसाल्यामध्ये आपण मीठ सुद्धा घातलेला आहे. हा सगळा मसाला लावून झाला ना, सगळे साहित्य मिक्स झालं की एकदा मी थोडासा टेस्ट करून बघणार आणि मला गरज वाटली तरच मी ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहे, नाहीतर मी घालणार नाहीये. तर इथे पाहू शकता आपल्या सर्व पोह्यांना आहे ना व्यवस्थित मसाला लागला गेलेला आहे. अशाच पद्धतीने तो व्यवस्थित कोट झाला पाहिजे सगळ्या पोह्यांना. आता आपण हे बाकीचं जे साहित्य आहे ना तळून घेतलेलं ते घालूयात. आता तुम्ही म्हणाल हे आधीच का नाही घातलं, तर त्याचं कारण म्हणजे बऱ्याच वेळेला काय होतं माहितीये का, हे तळलेलं साहित्य असतं की नाही ते तेलकट असतं, ओलसर असते की नाही, तर मसाला जर आपण ह्याच्यावर टाकला ना तर ते सगळं ह्याला चिटकून बसतं आणि मग मसाला पोह्यांना व्यवस्थित लागला जात नाही. म्हणून हे तळलेलं साहित्य आहे ना सगळ्यात शेवटी घालायचं. ह्या हलक्या हाताने आहे ना सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता काही जण ह्याच्यामध्ये की नाही शेव सुद्धा घालतात बरं का, तर तुम्हाला पण आवडत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये शेव जी आहे ती बनवून घालू शकता, तसाही चिवडा छान लागतो. त्यासोबतच आता इथे मी फक्त खोबरं, शेंगदाणे आणि भाजकी डाळ एवढंच घातलेलं आहे. पण तुम्हाला जर आवडत असेल आणि तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये काजू, बदाम, मनुके हे सुद्धा थोडे थोडे तळून ह्याच्यामध्ये घातलेत ना तरीही चिवडा छान लागतो. तर इथे पाहू शकता आपला चिवडा जो आहे तो बनवून तयार आहे आणि तुम्ही त्याचा रंग वगैरे पाहू शकता, जबरदस्त आलेला आहे. आणि हा चिवडा जो आहे त्याच्यासाठी आपण मसाला सुद्धा घरी तयार केलेलाच वापरलेला आहे आणि अतिशय चटपटीत चिवडा बनवून तयार होतो तो मसाला वापरून. तुम्ही जर अजूनपर्यंत तो व्हिडिओ पाहिला नसेल आणि तुम्हाला जर मसाल्याचा व्हिडिओ पाहायचा असेल, रेसिपी हवी असेल तर वर आय बटनला लिंक दिलेलीच आहे, पण ती जर तुम्हाला नसेल सापडत ना खाली डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिलेली आहे, पाहू शकता. तर आता जो आपण चिवडा केलेला आहे की नाही तो कसा झाला ते आपण टेस्ट करून बघूयात. तर इथे मी वाटीमध्ये थोडासा बाजूला काढून घेतलेला आहे आणि आता आपण टेस्ट करूयात.
मस्त खुसखुशीत आणि चटपटीत असा आपला हा चिवडा जो आहे तो झालेला आहे. तर ह्या दिवाळीला तुम्ही सुद्धा माझ्या पद्धतीने हा BhajkyaPohyanchaChivda नक्की बनवून पहा. मला खात्री आहे तुम्हाला त्यासोबतच तुमच्या घरातल्यांना सुद्धा अशा पद्धतीने केलेला चिवडा नक्कीच आवडेल. त्यासोबतच तुम्हाला आपल्या दिवाळी पदार्थांच्या सिरीजमध्ये आणखीन कोणकोणते पदार्थ बन-, बघायला आवडतील हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर वेळात वेळ काढून तुम्ही आजची ही रेसिपी पाहिली त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.